तर नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर स्वागत. आज आपण जाणार आहोत पुण्यातील प्राणी संग्रहालयामध्ये. ते खास कशासाठी, तर प्राणी बघण्यासाठी. तर माझा हा पहिलाच अनुभव होता आणि तुमचा काय तो आहे ते तुम्ही सांगाच. तर मग सुरुवातीला आलो तिकीट काढण्यासाठी. सुरुवातीला तिकीट बघितले तर आपले होते तिकीट 40 रुपयाचे. मग काय लगेच वेळ न घालता 2 तिकीट काढले, मी एक माझे आणि एक माझ्या मित्राचे. मित्र कोण आहे ते तुम्हाला पुढे सांगतो. वेळ न वाया घालता लगेच फिरायला सुरुवात केली, कारण की वेळ इथे भरपूर आहे फिरण्यासाठी, पण आम्हाला टाईम नसल्यामुळे आम्ही फिरायला सुरुवात केली. म्हटलं मॅपमध्ये बघून जाऊ किती प्राणी आहे, कोणकोणते प्राणी आहे ते बघून घेऊ, म्हणजे कसं आहे बघायला टेन्शन राहणार आहे. मॅपमध्ये सर्व बघून घेतले कोणते प्राणी, म्हटलं बघू किती दिसता किती नाही दिसत. मग सुरुवात केली आम्ही सर्प उद्यान, म्हणजे सर्प म्हणजे साप वगैरे सर्व प्रकारचे. मग सुरुवात केली आम्ही मग धामणे भरपूर होते, धामणे तर भरपूर होते. आम्ही शेतामध्ये तर भरपूरच बघितले, पण इथं एकाच ठिकाणी भरपूर कोंडलेले होते. तुम्ही बघू शकता कसे कोंडलेले, एकात एक गुंतून बसलेले, ते 5 6 6 6 बसलेले होते. एक निवांत खाली बसला होता, मी एकटाच असंच दाखवत होता आम्हाला. मग काय धामणे वगैरे सर्व सापावून झाले. सेल्फी पॉईंट पण भरपूर आहे, मग काय फोटो पण काढून घेतले आम्ही. मग नंतर आलो परड बघायला. हा ॲनाकोंडा तर मोठा एकदम शांतच बसला होता, हालायचं नावच घेत नव्हतं.
हा, बोल की.
ओरिजिनल आहे की डुप्लिकेट आहे ते आम्हालाच कळायला मार्ग नव्हता. तरी पण म्हटलं चला ॲनाकोंडा दिसतो ते बघू. का असं तर लयच बारीक होते.
कसं पण एवढं बारीक आहे.
पाण्याच्या बाहेर आहेत ना, त्यांची वाढत होत ना, पाण्यामध्ये त्यांची ग्रोथ होती, वाढते.
झालं बरं का आपलं सरडे.
मध्ये तर वेगवेगळ्या प्रकारचे साप होते, तुम्ही बघू शकता.
तस्कर. आपल्याकडे काय दिसत? सापच आहे,
सापच आहे.
सापच आहे, नागजरी सापच.
नाग जरी असा कोबरा जरी असा साप.
फर्स्ट टाइम पाहिलं बरं का हिरवा साप मी तर.
आडगावती ती.
हा तेच माळीन, पण मग छोटं बघितलं होतं, लय मोठं आहे ना.
आणि याच्यापेक्षा मोठी मी पकडली. हो, हो, ही कोबरे.
नाग.
कोबरा. 1 2 3 4 5 6.
ते पण
झोपले ती.
असं झोपले. मागच्या वेळेस वर आलतं, माहित आहे का कोपऱ्यात?
मोजून बघितले पण काय मोजताच आले नाही आम्हाला. ते पण पाण्यात
हा दिवट नाही, दामिनीची पिल्ली आहेत. हो, ही समोर बघ.
कुठला दिवस बिनविषारी.
हिरोळा आपल्या भाषेत म्हणतात पाण्यातलं हिरोळा, बरोबर.
हिरोळा.
लय डेंजर बसली.
हा हिरोळा आहे का? मोठा हिरोळा आहे.
हिरोळाच आहे, हिरोळाच.
दामिनी दिसायला सगळं.
नाही नाही, हिरोळा हिरोळा
दामिनीचे पिल्ले दिसते. हिरवा असं नसते.
असंच राहत ना, पाण्यात राहत सध्या.
हिरोळा वेगळा असेल, हे नाही.
हिरवा हिरवा असते पण. हे मासा
मासळी खातो.
साप तर वेगवेगळ्या प्रकारचे होते, पण आम्हाला वेगळंच वाटत होतं, काय आहे, काय कळायलाच मार्ग
पुढे ते कडेला आलं.
याच्यात जास्त दिसले बरं का, पण बारीक आहे पण जास्त याच्यातच दिसले आपल्याला.
नव्हतं.
तिथे एक लहान पिल्लं बघितलं, गेली आई.
हे काही समोर तो
इकडे नाही अजून, त्याच्या लहान. हो, त्या कोपऱ्याला.
दिसलं बरं का.
रंग बदलला काय आहे? काळ भंगार दिसायले.
एवढा मोठा कुठल्या कातीन आली ती एक बी दिसेना तेवढा मोठा.
त्याला उचलून नेला असं.
घोरपड तर एकदम निवांत झोपा काढत होती, म्हणजे हालायचं नाव नव्हतं, डुलायचं नाव नव्हतं, एकदम रिलॅक्समध्ये झोपत होती.
हिला खाल्लं असतं बाहेर. एकच दिसू राहिली.
घोरपा.
त्यानंतर आम्ही आलो बघायला अजगर. तुम्ही बघू शकता 4-5 अजगर होते.
वरी लाकडावर नाही केलं.
बघू आता काय करून काय करत.
हा, फिरायला लागला तो. त्याला दिसलं आई घालायला बाहेर. अरे, दिसला.
झाडावर चढायली आहे.
सारे आग आहे. येतो का काय?
आपल्याला बघू राहिला बरं का.
फ्लॅश मारावा जरा.
चाल ए, काय म्हणाल माहित आहे?
फ्लॅश ब्लिश कडे लक्ष द्यायला का बघा.
हा चेहरा नीट लक्षात ठेव म्हणाले.
येतो रात्री. नाही रे, ऊन खायला चालेल रे ती. हो, तो हलतोय बघ.
नाही नाही.
तो तिथं हलतोय, दिसतोय का?
हा.
तो हलतोय, तो कसा हलतोय.
<laughs> तोंडात बोट.
हो हो हो.
ती मगाचपासून बघती तिकडे.
हो, हा, हालत नाहीये ना जरा, खोटं वाटतं त्याला.
इकडला बी निघाला.
सगळे हालायला जातात.
तिकडे म्युझियम मध्ये एका सापाने खाल्लेलं बघितलं तुम्ही? खाल्लंय त्यानं.
खाऊन टाकल तर बाहेर आले होतो. बघ तो तो कसं फिरतोय तो गोल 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 गोल.
अरे
रिटर्न चालला तो.
चला.
रे.
पुण्यामध्ये आवडे म्हणजे सिटीसारख्या शहरात असं फिरण्यासारखं एक ठिकाण म्हणजे निसर्गरम्य वातावरण असतं, म्हणजे ते सर्पोद्यान प्राणी संग्रहालय एकदम बेस्ट आहे.
आवडे एरियात मोर असते पण कसं वाटतंय मला तर.
बघू शकता तुम्ही असं वातावरण शहरात राहणं नामुमकिन आहे, ते फक्त पुण्यात आहे.
त्या जेवढे प्राणी सांगितले साप नसतील का तेवढ्या ह्याच्यात निघतील.
बघायला गेले तर कपलच जास्त होते. त्यामध्ये पण एक छोटी बेबी आणि तिचे पप्पा तिला प्राणी संग्रहालयाबद्दल एकदम भारी छान माहिती सांगते. मी पण त्यांच्यासोबतच फिरत होतो. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता इथे फिरण्यासाठी एक व्हॅन पण असते, ती 40 रुपये तिकीट असते एक पर्सन फिरण्यासाठी.
कॉलला का हरिण? हरिण नाही, नाही कॉलला कॉलला बा. तो निवांत बसले.
इकडं
इकडे एक दुसरा जोडीदार.
माहिती चांगली असेल ती पण ह्यांना.
डिझाईन बिझाईन बाकी सगळं भारी केलेलं आहे.
वाघाची.
छोटा बिबट्या.
हॅलो.
मांजरच आहे.
हा, प्राजाती वेगळी.
ते इकडे कोंडवेल आहे एक तिकडं.
अरे इथं होतं की आता.
मध्ये गेलं ते कोंडवलं तिकडे.
कुठून गेलं?
ते ते खिडकीत आलं बरं का.
ए अरे मोठं बी चांगलं मानामध्ये एखाद्याला मारलं बघ, मारलं बी. हा? ए थांब की.
थांब थांब थांब.
ए अरे ए बा बरी इकडून ये.
नाही ऐकत. आता याची बाकी पोच बाकी आवडली बरं का.
हा ट्रेनिंग दिले का लोक गेलो माघारी.
आपले महाराष्ट्राचा राज्य प्राणी शेकरू बघू शकता. आम्ही लगेच बघण्यासाठी वरती आलो, तर वरती बघायला जातो तर खाली पळायला बघत होतो. तुम्ही बघू शकता.
आपल्याला पाहून खाली पळायला परत ते.
2 ते 3-4 तासाच्या वरतीच फिरण्यासारखं एकदम. आम्ही तर घाईघाईत फिरलो. तुम्ही आले तर नक्कीच 3 ते 4 तास कसे जाल तुमचे कळणार, कारण की आम्ही सकाळ सकाळी आलो होतो. सकाळ सकाळी येण्याचं कारण म्हणजे गर्दी कमी असेल याच कारणाने आम्ही आलो होतो.
भीमाशंकरला एकदम
वातावरण तर लयच भारी, फिरण्यासारखं एकदम भारीच भारी. प्राणी संग्रहालयामध्ये पाणी खराब पाणी शुद्ध कसं होतं ते पण एकदम भारी बघितलं. एकदम शुद्ध असं पाणी तयार होतं.
त्याच आहे ना.
हो.
नाही नाही, सिमेंटच आहे बरं का. मोर पण आहे बरे. मोर आहे, मोर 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 लांडोर दोन्ही पण आहे.
हा सोडून शिकार करेल ना.
नाही करणार.
अस्वल तर एकदम रिलॅक्समध्ये बसलो होतं, बघू शकता तुम्ही.
मी तर पहिल्यांदा पाहिलं बरं का.
हा
हा.
ए बघितलं.
इकडे पण कपलच जास्त होते. इथे तर हरणाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या जाती होत्या.
नाव दिलं त्याला
हरण मामाला काढलं, हरण एकच आहे.
इकडे आता आला सगळी बघायला आपल्याकडं सगळे.
इथे वेगवेगळ्या प्रकारचे हरण होते. किती होते ते बघूच आता.
सगळे. हा.
इथे रोज आवडे झाडाचे पाने पडतात, ते रोज सर्व साफ केले जाते.
किती पाणी पडत, सगळं वाळवून आलं नाही.
मानावं लागेल इथं.
हरणाची दुसरी प्रजाती मध्ये काय करले?
म्हणजे एक एक सारखे एकदम शांत पाहू राहिले त्या तिन्ही पण.
मेंढ्यासारखे दिसू राहिले का?
हा.
हे वेगवेगळ्या दुसऱ्या प्रकारचे हरणं होते, बघू शकता तुम्ही.
इकडं एकदम पाण्यात शांत बसलं. कटप्पालाही नाही धडक दिली होती.
बल्लाल देऊन याचं शिंग मोडले. शिंग आहे की पुण्याला?
शिंग शिंगा आहे ना, बल्लाला देऊन तर मोडून टाकलं होतं.
This is called रानगवा. एकदम बॉडी बिल्डर मध्ये होता.
तिकडे निवांत आहे एक.
ते गवत खाते बा.
नील काय दिसत नाही बरं का, पण नाही बसेल निवांत. एकच आहे जसं का दोन आहे.
का गाढव आहे का ती? गाढव.
गा.
दोनच आहेत.
एक ऊन खाते ते एक सावली खाते.
मोठा आहे ती.
लय मोठं आहे.
चिक्कारा हरणाचा एक वेगळाच प्रकार होता, बघू शकता. हे वेगवेगळ्या प्रकारचे हरणं पहिल्यांदाच बघितले, म्हणजे हरणच पहिल्यांदा मी बघितले, त्याच्यामुळे मग सांगायचंच काय, वेगवेगळ्या प्रकारचे हरणं बघण्यात मजाच आली. अजून तर अजून भरपूर वाघ ते पण बघायचे राहिले, तोपर्यंत म्हटलं चला हरणच बघून घेऊ. त्यानंतर फिरत फिरत जाऊन पोचलो डायरेक्ट हत्तीजवळ.
काट्या पार करत नाही ना ते.
दोन्ही कसे थांबले मग?
दोन्ही सर राहिले निवांत आहे.
दोन्ही करून
तोंड करा ना म्हणे इकडे.
पाचवा पाय दिसत नाही.
ते काय फिरायचं नावच घेत नव्हते. त्याला म्हटलं जाऊ दे, दिसले खरे हे महत्त्वाचं, नाही तर ते खालच्या कोपऱ्यात राहिले असते आम्हाला दिसलेच नसते.
खाऊ खात दोन आहेत.
दिसलं हेच आमचं भाग्य आहे.
काय माहिती आई आहे का नाही माहित नाही मला. आपण बसलो होतो की नाही हत्तीवर?
मिनिटावर टॉयलेट.
मध्ये फिरण्यासाठी शौचालयाची सुविधा भारी, बाकी एकदम भारी केलेली. माझ्यासोबत फिरायला होता तो खास तो अर्जुन होता, खास तुळजापूरचा होता.
चला हरकत नाही,
त्यानंतर डायरेक्ट बघायला आलो सिंह.
आणि वाकून बघ डिस्टन्स किती.
बघू शकता सिंह तर सहज पार करू शकतो असं आमचं डिस्कस चालू होतं.
काहीच नाही डिस्टन्स. सिम सहज येऊ शकतो ना तो. काय काय बघतो रागानी केलंय.
तोच तोच
माझी नाही दिसत, माझी मधी रिलॅक्स. राजा राणी जवळच बसेल
पुढे
मधी.
दिसली का?
माती पण आहे रिलॅक्स मध्ये.
हा हा हा, मागची बरोबर.
जंगल का राजा आ गया कब्जे में.
पहिल्यांदा सिंह बघितला. बिबट्या तर बघितलंय, बिबट्या आपल्याकडे भरपूर निघते, त्याच्यामुळे प्रश्नच नाही. पण मग सिंह पहिल्यांदा बघितला. बाकी प्रत्येक प्राण्यासाठी भरपूर अशी जागा ठेवलेली आहे, एकदम भारी मस्तपैकी, म्हणजे कोणत्याच प्राण्याला अडचण होणार नाही असं ठेवलेलं आहे, एकदम भारी मध्ये आवडलं आपल्याला हे ठिकाण बघण्यासाठी.
एवढी कशी ठेवते?
दगडावर असं उठणार नाही ना.
वातावरण तयार करण्यासाठी झालं नाही.
वाघ आलोय असं
फिरता फिरता एक नवीन मित्राचे आमच्यामध्ये भेट झाली.
वाघ
तुम्ही बघू शकता, पुढे सांगतोच तुम्हाला कोण आहे, लहान काय बघू शकता.
एकदम रिलॅक्स. लोंबडी म्हणते किसको
दुसरा कुठे आहे ना? हा, मागे मागे.
तिथे शेजारी एकदम रिलॅक्स मध्ये बसले बरं का.
नुसती झोपून असतात.
दिसलं बरं का आता जवळ. Come back.
आहे ना, पण ते जंगलात वेगळे असते थोडे.
नाही, हेच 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 हेच.
खायला लागत होतं ना काहीतरी.
तरस बघू शकता तुम्ही, जवळून बघितलं, म्हणजे अजून बघितलंच नव्हतं, फर्स्ट टाइम बघितलं.
इकडे हरण आणि इकडे हे हरण टाका उचलून इकडे म्हणा. ते बारके.
दुसरं तिकडून आलं बरं का, ते मोठं आहे ते.
ही मेले लिहायलाच खाऊ घालते ते.
आपल्याला शॉर्टकट शॉर्टकट बाहेर जात ते हरण.
ना कावळे जोडी.
सिंग एकदम हे झालं.
फ्लॉवरमध्येच नाही का?
फेवरेट नाही, फेवरेट नाही, सलमान खानचे फेवरेट.
सियाने एक दारकळी पुढे सगळे परत सुटते.
काळविटे वगैरे सर्व बघून झाले, म्हणजे हरणाचा एक प्रकार होता. त्यानंतर सर्व बघून निघालो थेट पायी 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 थेट निघालो. ते सर्व रील्स बनवताना तिथे येऊन पोहोचलो. बघू शकता तुम्ही.
आली भाऊ गोवा आपली. पांढरा वाघ दिसायला नाव नाही घेऊन राहिलं, सगळं दिसलं. परत पुन्हा क्लोज दिले प्रत्येकाने ना.
इथे पांढरा वाघ आहे पण आम्हाला दिसलंच नाही. आमचं नशीब पांढरा वाघ दिसायचंच नव्हतं. त्यानंतर निघालो टायगर.
तो तिथं तो बाई तो सियापेक्षा मोठं तिकून दिसत, तिकून दिसत.
तिथं मधून बघ, मधून.
अरे पाला खाणार राहिला तो. शाकाहारी झाला का राहून राहून?
खायलाच नाही घातलं त्याला वाटतं.
तरी तब्येत कशी आहे?
विटॅमिन डी जास्त भाजीपाला तर राहतो ना.
व्हिडिओ काढून टाका महानगरपालिका.
टायगरला बघायला गर्दीच लय होती. बघू शकता, टायगरचा एरवी असा मोकळा फिरतो बाहेर, काठाला येतो, त्याला पण उडी मारता येत नाही असं अंतर ठेवलेलं आहे.
काहीतरी झालंय. काय झालंय?
बघू शकता इथे मस्तपैकी फिरण्याचा म्हणजे बसण्यासारखे एकदम रानझोपडी टाईप सर्व केलेलं होतं.
प्युअर जंगल लाईफ दिसते डायरेक्ट.
वातावरण तर एकदम भारी होतं. 40 रुपयामध्ये एवढं फिरायला भेटणं एकदम भारी होतं. तिकीट पण सर्वात कमी ठेवलेलं होतं.
आहे आहे, बॅनर दिलं म्हणजे ते असेलच. मध्ये कोण असेल.
कोंड्या प्रत्येकाला जागा आहे बरं का.
मग
हा, पुढे ओरी झोपेला.
पुढं हा तो बाई दिसला बर का.
हा, ते मध्ये.
तिथे झोपले दिसला का तुला?
हम्म. ते जरा थोडा बिबट्यासारखा जातो ते.
अरे बिबट्याच आहे तुझा काय शरीरात फक्त बदल राहतो, बाकी काही राहत नाही.
मध्ये.
झोपलेलं तिथे.
आणखी पुढे काय?
बिबटे म्हणजे चित्ता पण दिसला, सर्व दिसलं, फक्त आम्हाला पांढरा वाघ
गेला जीव गेला.
नाही नाही, एकदम बारीक तगडा
दिसला नाही. इथंच आम्हाला थोडा
ते चांगलं आहे.
तुकडा आहे.
काहीतरी वाटतंय, आम्हाला दिसला नाही. बघू शकता तुम्ही जर इथे कधी आला नसाल तर चक्कर नक्की पुण्यामध्ये चक्कर झाला तर कधीच संधी सोडू नका, तुम्ही इथे येऊ नका. फक्त येताना बुधवार असेल तर येऊ नका, बुधवारी प्राणी संग्रहालयाला सुट्टी असते.
हा, ते तिथं काहीतरी प्लॅन फोटो.
तुझं नाव विचार नाही रे मी.
येस, गावली.
हितेश, मी आणि अर्जुन आम्ही तिघे पण इथे अचानक भयानकमध्ये प्राणी संग्रहालयात भेटलो आणि तिघांची पण मैत्री झाली. त्यानंतर आम्ही कोणकोणते प्राणी बघितले त्याच्यावर डिस्कस केलं आणि थेट निघालो
काही होते जिराफ होते, पण आता नाही.
पहिले.
गेटच्या बाहेर, कारण की आम्हाला तिघाला पण जायचं होतं घरी, त्याच्यामुळे जायला उशीर नको होतो. तिघे पण आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यातले होतो. मग काय, तिघांनी पण एकदा भेटलो, बाय बाय केलं, निघालो थेट पुणे महानगरपालिकेच्या बस स्टँड जवळ. तर भेटूया नवीन व्हिडिओत.